नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत, तो म्हणजे फुटाणे. खरं तर हरभरा किंवा हरभऱ्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना त्याची बाधा होते. कोणाचं पोट गच्च होतं, कोणाला पित्त वाढतं, कोणाला अपचन होतं, कोणाच्या पोटामध्ये गॅस होतो. त्यामुळे बरेच जण हरभरे सोडा, बेसन पिठाचे पदार्थ सुद्धा खायला भीतात. असं केल्यामुळं त्यांना हरभऱ्याच्या मध्ये असणारे जे चांगले गुण आहेत, पोषक तत्व आहेत, प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे, याचे गुण कसे मिळणार? आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये हा एक चांगला पर्याय आपल्याला हरभऱ्याचे फायदे जर मिळवायचे असतील तर तो आहे फुटाणे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही आणि तुमच्या घरचे सगळे लोक आजपासून फुटाणे खायला चालू कराल. कारण फुटाणे म्हणलं की काहीतरी क्षुल्लक असं वाटतं, त्यात काय एवढं विशेष आहे, हरभऱ्यापासून तर बनतात. पण नाही, व्हिडिओमध्ये असलेली शास्त्रीय माहिती ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. ते शास्त्रीय फायदे तुम्हाला जर समजले तर तुम्हाला तुमच्या शरीराला त्याचा अत्यंत चांगला फायदा होणार आहे याची मला खात्री आहे. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुटाणे खाण्याचे तब्बल बारा शास्त्रीय आरोग्यदायी फायदे सांगणार आहे. यासोबतच हे फुटाणे कधी खावे, किती खावे, कसे खावे, कुठल्या वेळेला खावे, कोणी खाऊ नये, सगळ्या गोष्टींच्या बद्दल अतिशय सविस्तर तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये माहिती सांगणार आहे. मात्र विनंती असेल, व्हिडिओ पुढं पुढं न पळवता नीट शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील. आजपर्यंत आपल्या चॅनलवरती जवळपास दीड हजार व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावर आरोग्याच्या बाबतीमध्ये तयार झालेले आहेत. त्या चॅनलवर आवर्जून भेट द्या आणि तुम्हाला हवे असलेले शास्त्रीय व्हिडिओज आवर्जून पहा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब आवर्जून करा, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. मित्र हो, हरभऱ्याचे वेगवेगळे पदार्थ आपल्या घरामध्ये आपण बनवतो. हरभऱ्याची उसळ असेल, मोड आलेले हरभरे असेल किंवा हरभऱ्याच्या पासून बनवलेलं बेसन असेल, बेसन पिठापासून वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो. मात्र हरभऱ्यावर जेव्हा ह्या वेगवेगळ्या प्रक्रिया बनवल्या जातात तेव्हा याच्यातली पोषक तत्व कमी होतात किंवा ती आपल्या शरीरासाठी काही वेळेला घातक किंवा बाधक देखील ठरू शकतात. काही जणांना पचन होतं, काही जणांना होत नाही, काही जणांना बेसन पिठाचीच अलर्जी असते ज्यामुळे त्यांचं पचन पूर्ण बिघडून जातं. पण मात्र फुटाणा हा असा पदार्थ आहे ज्याच्यावर अजिबात कुठलीही जास्तीची प्रक्रिया केली जात नाही, ज्याच्यामुळं हरभऱ्याच्या पेक्षा सुद्धा जास्तीचे पोषक गुणधर्म या फुटाण्यामध्ये निर्माण होतात आणि त्याचा आपल्या शरीराला फायदा होतो. खरं तर हरभरे भट्टीत भाजून त्याचे फुटाणे बनवतो, त्यामुळे हरभऱ्याच्या मध्ये असणारे जे पाणी आहे, द्रव आहे किंवा ओलावा, आर्द्रता आहे ती काढून टाकली जाते आणि त्यामुळे हरभरे हलके होऊन त्याचा फुटाण्यामध्ये रूपांतर होतं आणि सोबतच त्याच्यावरची जी साल आहे ती मोकळी होते. या सगळ्या प्रक्रियेच्या मुळे फुटाणे पचायला हलके होतात, पोषणाने देखील पुरेपूर भरतात. जेव्हा तुम्ही एखादा पदार्थ तळता किंवा उकडता तेव्हा त्याच्यामध्ये अजून काहीतरी गडबड होऊन बसते, पण भाजलेले पदार्थ मात्र नैसर्गिकरित्या पोषक बनतो. या फुटाण्यांच्या मध्ये शरीरामध्ये असणारा वातदोष, पित्तदोष आणि कफ दोष कमी होण्यासाठी मदत होते. प्रोटीन मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे शारीरिक शक्ती वाढून शरीर स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होते. तर बऱ्याचदा तोंडामध्ये चव निघून जाते आजारपणामध्ये किंवा खूप जास्त ताप आल्यानंतर तोंडाला चवच लागत नाही. आजारपणातून उठतो तेव्हा आपल्याला खाऊच वाटत नाही, कारण तोंडाला चव नसते. अशा वेळी जर तुम्ही फुटाणे खाल्ले तर फुटाण्यामध्ये असणारी जी रुची आहे त्या रुचीमुळे तोंडाची देखील चव वाढते आणि त्यांचा परिणाम म्हणून तुमची भूक देखील चांगली वाढते. यासोबतच या फुटाण्यांच्या मध्ये manganese, magnesium, iron, copper, phosphorus, zinc प्रकारची अनेक खनिजे देखील आहेत, त्याचा देखील आपल्या शरीराला फायदा होणार. आता सविस्तर पाहूया फुटाणे खाण्याचे बारा फायदे कुठले आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा तो म्हणजे स्त्रियांच्यासाठी आणि वाढत्या वयातील मुलींच्यासाठी किंवा मासिक पाळी बंद झालेल्या स्त्रियांच्यासाठी फुटाणे वरदान आहेत. आणि स्त्रियांच्यामध्ये कॅल्शियम कमी होण्याची शक्यता जास्त आहे, याचा परिणाम म्हणून त्यांची हाडं ठिसूळ होतात, ऑस्टिओपोरोसिस नावाचा आजार होतो, हाडं दुखायला लागतात, मानपाट दुखणं, हातपाय दुखणं, हाडं दुखणं, हाडं हाडांची झीज होणं याची शक्यता महिला आणि मुलींच्यामध्ये जास्त असते. परिणामी त्यांना याचा जास्त त्रास होतो. आणि म्हणून जर तुम्ही फुटाणे खात असाल तर या फुटाण्यांच्या मधून प्रोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न देखील जास्त मुबलक प्रमाणामध्ये मिळणार आहे. यासोबतच महिलांच्यामध्ये ॲनिमिया म्हणजे रक्त कमी होण्याची शक्यता फार जास्त असते मासिक पाळीमधून जास्तीचा रक्तस्राव झाल्यामुळं. आणि जर महिलांना, मुलींना नैसर्गिकरित्या त्यांचं रक्त पहिल्यासारखं बनवायचं असेल, वाढवायचं असेल तर फुटाण्यामधलं आयर्न, लोह चांगल्या प्रकारे मदत करतं. यासोबतच ज्या महिलांना नेहमी घरात बसून राहावं लागतं, व्यायामाला वेळ मिळत नाही, पूरक पोषक आहार मिळत नाही किंवा कधी कधी वेळा जेवायला वेळच मिळत नाही, त्या महिलांनी आठवड्यातून दोन तीन वेळा अर्धा ते एक वाटी जर फुटाणे खाल्ले तर त्यांना हा त्रास कमी होतो. नंबर दोन, ज्या लोकांना वारंवार सर्दी, ताप, खोकला होतो, कफ तयार होतो किंवा वारंवार सर्दीची ॲलर्जी होते, खास करून थंडीच्या आता पावसाळ्याचे दिवस आलेत किंवा हिवाळ्यामध्ये वारंवार सर्दी होऊन छातीमध्ये कफ तयार होत असेल तर फुटाणे त्यासाठी वरदान आहेत. कारण फुटाणे गुणानं उष्ण आहेत. फुटाणे शरीरातील कफ नैसर्गिकरित्या बाहेर काढू शकतात, त्यामुळे त्यांना याच्यामध्ये आराम मिळतो, वारंवार सर्दी होत नाही, प्रतिकारशक्ती वाढते, झालेली सर्दी लवकर कमी होते, कफ जास्त दिवस राहत नाही. तिसरा महत्त्वाचा फायदा आहे ज्या लोकांना वारंवार पित्त होतं, तर तोंडामध्ये आंबट गुळण्या येणं, छातीमध्ये जळजळ करणं, नरड्यामध्ये जळजळ करणं, तोंडामध्ये कडू किंवा आंबट चव पडणं, सकाळी उठल्या उठल्या तोंडातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये पित्त काढावंसं वाटणं, मळमळ उलटी होणं, डोकं जड पडणं पित्तामुळं सारख्या समस्या देखील अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या फुटाणे नियमित खाल्ल्यामुळं कमी होण्यास मदत होते. यासाठी तुम्हाला वारंवार पित्ताची गोळी किंवा कुठलंही अँटासिड औषध घ्यायची गरज पडत नाही. चौथा महत्त्वाचा फायदा आहे फुटाण्याच्या मध्ये असणारा फायबर. हा फायबरमुळं पचनशक्ती चांगली सुधारते. आपण खाल्लेलं अन्न चांगल्या प्रकारे पचवलं जातं, पुढं पुढं ढकललं जातं, त्यामुळं पोटाचा कोटा, आतड्याचा कोटा एकदम चांगल्या प्रकारे दररोजच्या दररोज साफ होण्यासाठी मदत होते कुठल्याही औषध गोळीशिवाय. आणि जर पोटाचा कोटा साफ झाला तर पचनशक्ती सुधारते, शरीराचं पोषण चांगलं होतं आणि तुम्हाला मूळव्याध, भगंदर, फाईल्स, फिस्टुला यासारखे आजार देखील होत नाहीत. नंबर पाचवा, जर तुमचं वजन जास्त असेल, तुम्हाला लठ्ठपणा असेल, तुमच्या दंडावरती, पोटावरती, मांड्यावरती किंवा पायावरती जास्त चरबी जमा झाली असेल तर ती देखील कमी होण्यासाठी यामुळे मदत होते. कारण कमी कॅलरीज असणारा, जास्त फायबर असणारं, अजिबात फॅट नसणारं.
मेद नसणारा हा पदार्थ आहे जो खाल्ल्यामुळं तुम्हाला जास्त वेळ पोट भरल्यासारखं राहतं, वारंवार भूक लागत नाही. ज्यातल्या त्यातल्या त्यात वजन जास्त असेल तर आपल्याला सारखं सारखं खायची इच्छा होते आणि त्या खायच्या इच्छेमध्ये आपण खात राहतो. अशा वेळी दुसरं काहीतरी कॅलरीयुक्त खाण्याऐवजी जर तुम्ही कमी कॅलरीज आणि जास्तीचे पोषक गुण असलेले फुटाणे खाल्ले तर त्याचा चांगला फायदा तुम्हाला वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, असलेलं वजन कमी करण्यासाठी होतो. याचा अर्थ हडकुळ्या किंवा सडपातळ लोकांनी फुटाणे खायचे नाहीत असा नाही, कारण फुटाण्यामध्ये असणारं प्रोटीन हे दोघांसाठी, वजन जास्त असो किंवा कमी असो, फा मांसपेशी मजबूत करण्यासाठी मदत होते. तुम्हाला तुमच्या शरीरातील जी खराब चरबी आहे, कोलेस्टेरॉल आहे, बॅड कोलेस्ट्रॉल ज्याला आपण म्हणतो, जे हृदयविकाराचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते कमी करण्यासाठी देखील फुटाण्यामुळे चांगला नैसर्गिक फायदा होतो. सोबतच तुमच्या शरीराची ठेवण चांगली होते, शरीराचा बांधा मजबूत होतो, हाडं मजबूत होतात, एकूण तुमची पर्सनॅलिटी अशी स्ट्रॉंग किंवा मजबूत बनते. सहावा फायदा आहे शुगर किंवा डायबिटीस. डायबिटीसचे रुग्ण घरटी एक तरी दिसून येतो हल्ली. अशा वेळी शुगर नियंत्रित ठेवणारा, शरीरातील थकवा, हाडांमधील थकवा, मांसपेशींच्या मधील थकवा, सारखा अंगदुखी, पायदुखी होणं, ह्या समस्या ह्या फुटाण्यामुळे कमी होतात. फुटाण्याची ग्लायसेमिक इंडेक्स फारच कमी आहे, कॅलरीज देखील कमी आहेत, मात्र पोट जास्त वेळासाठी भरलं जातं. याच्यामध्ये असणारं जे फायबर आहे, या फायबरमुळे शरीरामध्ये, रक्तामध्ये जास्तीची साखर लगेचच सोडली जात नाही, त्यामुळं अचानकपणे शुगर वाढण्यापासून बचाव होतो. हळूहळू हळूहळू तुमची साखर रक्तामध्ये सोडली जाते आणि त्यामुळे तो नियंत्रित राहण्यासाठी मदत होतो. यासाठी तुम्ही फुटाणे खाऊ शकता किंवा फुटाण्याची पावडर बनवून खाऊ शकता, पाण्यामध्ये मिसळून ती पिऊ शकता. नंबर सात, पुरुषांच्या मध्ये शुक्राणू वाढवण्यासाठी, यासोबतच शरीरातील सगळ्याच पेशी पुन्हा नव्यानं चांगल्या प्रकारे रिपेअर करण्यासाठी, रिज्युनेट करण्यासाठी, नव्यानं तयार होण्यासाठी, मजबूत बनण्यासाठी देखील फुटाणे मदत करतात. कारण याच्यामध्ये असणारे जे प्रोटीन आहे, हे प्रोटीन आपल्याला यासाठी चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या मदत करतं. त्यामुळे तुमचं कुठलं ऑपरेशन झालं असेल छोटं मोठं, कुठल्या तरी मोठ्या आजारामधून तुम्ही उठला असाल, ॲडमिट होऊन आला असाल दवाखान्यातून, तर अशा वेळी लवकर जर तुम्हाला पहिल्यासारखं ठणठणीत व्हायचं असेल, तुमची गेलेली शक्ती, एनर्जी परत पहिल्यासारखी मिळवायची असेल तर फुटाणे तुम्हाला चांगली मदत करतात. नंबर आठ, नियमित फुटाणे खाल्ल्यामुळं त्वचा चांगली निरोगी राहते. हल्ली बऱ्याचदा शरीरातील पित्त वाढल्यामुळं, अपचन झाल्यामुळं, पोट व्यवस्थित साफ न झाल्यामुळं, कधीही अवेळी काही खाल्ल्यामुळं त्वचेच्या समस्या खूप जास्त वाढत आहेत. मग त्याच्यामध्ये पिंपल्स येणं असेल तरुण मुलींच्यामध्ये, महिलांच्यामध्ये, किंवा रॅश येणं असेल, फुटकुळ्या येणं असेल, वरती खाज येणं असेल, वारंवार त्वचेचं संसर्ग, इन्फेक्शन होणं असेल, तर याच्यापासून देखील याच्यामुळं बचाव होतो. त्वचेवर सुरकुत्या पडणं, त्वचेवरती काळे डाग पडणं हे देखील याच्यामुळं कमी होतं. का बरं? कारण हे खाल्ल्यामुळं पित्त कमी होतं, शरीरातील साखर नियंत्रित राहते, गोडवा कमी होतो आणि त्याचा परिणाम म्हणून शरीराच्या त्वचेची टोन आणि प्रत चांगली राहते. परिणामी त्वचेचं आरोग्य चांगलं राहतं, त्वचेची प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे कुठलाही संसर्ग, कुठलेही इन्फेक्शन सहज त्वचेला होत नाही.
आणि आपली त्वचा चांगली नितळ आणि तजेलदार दिसते नैसर्गिकरित्या. नंबर नऊ, हल्ली लहान मुलांच्यामध्ये जंक फूड, फास्ट फूड खाण्याची प्रथा खूप जास्त वाढली आहे. हल्ली पालकसुद्धा आपल्या लहान मुलांना असे पदार्थ आवर्जून खायला देताना दिसत आहे. त्याची फॅशन खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. चिप्स, कुरकुरे तर खूप सर्रासपणे मुलं खाताना दिसून येतात, पण मात्र या सगळ्या पदार्थांच्या ऐवजी जर तुम्ही मुलांना फुटाणे खायची सवय लावली तर त्या चिप्स कुरकुऱ्यांचे, फास्ट फूड, जंक फूडचे कृत्रिम पदार्थाचे जे साईड इफेक्ट होणार आहेत तुमच्या मुलांवरती तर ते कमी होतील. तुम्ही जर जर तुमच्या मुलांचे खरंच हितचिंतक असाल, तुम्ही तुमच्या मुलांवर खरंच मनापासून प्रेम करत असाल तर हे सगळे पदार्थ आजपासून मुलांचे बंद करा आणि त्यांना अशा पोषक पदार्थांची सवय लावा. फुटाणे खाल्ल्यानंतर मुलांना आवडतील देखील, ते रुचकर असतात आणि त्यामुळे त्यांना ते आवड एकदा निर्माण झाली तर तुम्हाला हे कुठलेही पदार्थ मुलं मागायचे नाहीत. आणि याच्यामध्ये असणारं कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, प्रोटीन मुळे मुलांची हाडं चांगली मजबूत बनतील, मुलं चांगली स्ट्रॉंग बनतील. मुलांच्यामध्ये असणारी जी वाढती पायदुखीची समस्या आहे ते देखील चांगल्या प्रकारे कमी होऊन मुलं निरोगी राहतील. सोबतच याच्यामध्ये असणाऱ्या झिंक, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ए मुळे मुलांचा मेंदू आणि त्वचा देखील चांगली निरोगी राहील. त्यांना हे कृत्रिम पदार्थ वारंवार खायची इच्छा होणार नाही. याचं कारण असं की फुटाणे खाल्ल्यामुळं मुलाचं पोट जास्त वेळासाठी भरल्यासारखं राहतं, मुलं सतत खाऊ खाऊ करणार नाही, त्यामुळे मुलांचं अतिरिक्त वजन वाढण्यापासून देखील बचाव होईल. नंबर दहा, हाडे आणि सांध्यांसाठी फुटाणे अक्षरशः वरदान आहेत. हाडांच्या आरोग्यासाठी आपण बरीच काळजी घेतो. हाड हाडेदुखीची समस्या वाढली, पायदुखीची समस्या वाढली, सांधेदुखीची समस्या वाढली, त्याचं एकमेव कारण म्हणजे शरीरातील कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस कमी होणं किंवा त्यांच्यामध्ये असमतोल निर्माण होणं. हाडच फक्त नाही तर हाडांना सपोर्ट करणाऱ्या ज्या मांसपेशी आहेत त्या देखील महत्त्वाच्या आहेत हाडांच्या आरोग्यासाठी. त्यामुळं हाडं प्लस मांसपेशी या दोघांचंही आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर फुटाणे तुम्हाला मदत करणार आहेत. कारण फुटाण्यांच्यामध्ये असणारं potassium, calcium, magnesium, phosphorus, iron, protein हे तुम्हाला मजबूत करतं. त्यामुळं हाडांच्या किंवा सांध्यांच्या समस्यापासून बचाव होतो, हाडांची झीज होण्यापासून बचाव होतो. बरं, हल्ली हाडांची झीज होण्याचं प्रमाण जास्त वाढलंय, त्यामुळं हाडदुखी वाढलेली आहे आणि ही जर कमी करायची असेल तर फुटाण्याचे नियमित सेवन करा. नंबर अकरा, गरोदर स्त्रियांनी जर नियमितपणे फुटाणे खाल्ले तर त्यांच्या शरीरामध्ये गरोदरपणामध्ये कमी झालेलं कॅल्शियम, कमी झालेलं आयर्न, कमी झालेलं रक्त भरून काढण्यासाठी मदत मिळते. शिवाय पोटामध्ये वाढणारा, गर्भामध्ये वाढणारा जो गर्भ आहे तो देखील चांगल्या प्रकारे वाढतो, उपजतो, त्याच्या अवयवांची चांगली वाढ होते आणि तुम्हाला एकूणच गरोदरपणामध्ये फुटाण्यांचा चांगला फायदा होतो. सोबतच गरोदरपणामध्ये पोट साफ न होण्याची समस्या खूप जास्त वाढते. या फुटाण्यांच्यामध्ये असणारं जे फायबर आहे तुमचं पोट नैसर्गिकपणे साफ करण्यासाठी मदत करतं. गरोदरपणामध्ये अचानक रक्तातील साखर वाढली असेल, ज्याला आपण जेस्टेशनल डायबिटीस असं म्हणतो, तर हा देखील नियंत्रित राहण्यासाठी फुटाण्यामुळे मदत होते. बारा आणि नंबर बारा, फुटाण्यांच्यामध्ये असणारं जे सेलेनियम नावाचा पदार्थ आहे याच्यामुळं शरीरामध्ये इतर कुठेही अनावश्यक पेशींची वाढ होण्यापासून बचाव होतो.
चा परिणाम म्हणून कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारापासून देखील आपला बचाव होण्यासाठी मदत होते. कॅन्सरसारख्या आजाराचा धोका देखील कमी होऊ शकतो. पाहूया फुटाणे कसे खावे. जर तुम्हाला शुगर नसेल, साखर नसेल, डायबिटीस नसेल तर तुम्ही फुटाणे गुळाबरोबर खाऊ शकता. फुटाणे खात असताना मीठ न लावता फुटाणे खा किंवा मीठ न लावलेले फुटाणे खा. हल्ली बाजारामध्ये मीठ लावलेले, मसाला लावलेले, चाट मसाला लावलेले, अजून काय काय लावलेले फुटाणे मिळतात, ते अजिबात खाऊ नका. ते मीठ न लावता भट्टीमध्ये भाजलेले फुटाणे तुम्ही खा, त्याचा फायदा होईल. कारण असा जर मीठ लावलेले फुटाणे खाल्ले तर तो मिठाचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होईल. फुटाण्याचे चांगले फायदे होण्याऐवजी तुम्हाला त्याचा जास्त त्रासच होईल. म्हणून साधे सिंपल बिना मिठाचे फुटाणे तुम्ही आवर्जून खा. बऱ्याच ठिकाणी तुम्ही हरभरे घेऊन गेलात तर ते तुम्हाला फुटाणे बनवतात, तेव्हा तिथं सांगायचं की आम्हाला मीठ अजिबात नको आहे, फक्त आमच्या हरभऱ्याचे साधे फुटाणे भट्टीतून भाजून द्या म्हणून सांगायचं. सोबतच फुटाणे खात असताना हळूहळू बारीक चावून खा, जेणेकरून तुम्हाला ते फुटाणे खात असताना तोंडातील लाळ चांगल्या प्रकारे मिसळेल आणि फुटाणे पचण्याची प्रक्रिया तोंडातच सुरू होईल, तुम्हाला त्याचा जास्तीचा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, फुटाणे खात असताना त्याची साल अजिबात काढू नका. बऱ्याच जणांना साल काढायची फॅशन वाटते किंवा साल खाणं म्हणजे चांगलं नाही, ते काहीतरी गरिबीचं लक्षण आहे, असं नाही. साल ही सगळ्यात श्रीमंत आहे फुटाण्याची, लक्षात ठेवा. किंबहुना फुटाणे खाण्याचा फायदा तुम्हाला तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही ते सालीसहित खाणार आहात. साल अजिबात काढू नका, कारण त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर आहे, त्याचे फायदे आत्ताच तुम्हाला मी सांगितले. आता पाहूया शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, फुटाणे कधी खावे. तर सगळ्यात महत्त्वाचा आहे, जेव्हा तुम्हाला भूक लागते दोन जेवणाच्या मध्ये, तेव्हा तुम्ही फुटाणे आवर्जून खा. दुसरं, सकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही व्यायामाला जाण्याच्या आधी तुम्हाला भूक लागते, काहीतरी वर्कआउट करण्याच्या अगोदर तुम्हाला काहीतरी खावंसं वाटतं, तेव्हा फुटाणे आवर्जून खा. तुम्हाला व्यायाम करण्यासाठी, शारीरिक कष्ट करण्यासाठी चांगली ताकद फुटाण्यांच्यामुळं येते, एनर्जी मिळते, तुमचा थकवा कमी होतो, थकवा येतच नाही. लहान मुलं शाळेत जात असताना सकाळी तुम्ही काहीतरी असं फास्ट फूड, जंक फूड देण्याच्या ऐवजी अर्धी वाटी फुटाणे खायला बारीक चावून द्या. मुलाला शाळेमध्ये अजिबात थकवा जाणवणार नाही, लवकर भूक लागणार नाही, मुलांना पायदुखी, हाडदुखी, मांसदुखी अजिबात होणार नाही. त्यामुळे नक्कीच तुमचं संपूर्ण शरीर, हाडं, मांसपेशी, सगळे अवयव, कुठलेही बी पी, डायबिटीज, शुगर सारखे जे आजार आहेत त्याच्यापासून तुम्हाला बचाव करायचा असेल तर आजपासून तुम्ही, तुमचे नातेवाईक, तुमच्या घरातले मित्रमंडळी सगळेजण अर्धी वाटी तरी फुटाणे आठवड्यातून दोन तीन वेळा आवर्जून खायला सुरुवात कराल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील कळू द्या फुटाण्यासारख्या क्षुल्लक पदार्थाची किती मोठी किंमत आहे. स्वस्त फुटाण्याची मस्त किंमत त्यांना कळाली तर ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील धन्यवाद देतील, आभार मानतील. कीच आपलं, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं, समाजाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल, तेही नैसर्गिकरित्या. मित्र हो, जाता जाता परत एकदा आठवण करून देतो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.